नमस्कार, मी Dr rajendra Pol येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आपण मूळ पत्रिकेमध्ये मंगळ एकाच ठिकाणी ठेवून चलित मंगळ कशा पद्धतीनं फिरतोय आणि त्या त्यावेळेला त्या जातकाला कशा पद्धतीनं प्रॉब्लेम येणार आहे याच्याविषयी आपण कडे विचार करणे करणार आहोत. जर का मूळ पत्रिकेतला मंगळ हा पत्रिका रीडिंग करत असतेवेळी येणारा विषय झाला, त्याच्या त्याचे रिझल्ट जे आहेत हे त्या पत्रिकेप्रमाणे त्या बाकीच्या ग्रहाप्रमाणे येणारे रिझल्ट्स आहेत. जो मंगळ आहे हा मंगळ कधीही त्या जातकाला प्रॉब्लेम करतोय, इतर ग्रहांनी कोणतेही प्रॉब्लेम करत नाहीत, पण चलित मंगळ हा मात्र त्या जातकाला म्हणजे कोणत्याही जातकाला जर का आपण विचार नाही केला तर जातकाला प्रॉब्लेम करणारा जर कोणी ग्रह कोणता असेल तर चलित मंगळ. जर चलित मंगळाचं भ्रमण जर आपण कोणी ज्योतिषानं व्यवस्थित बघितलं आणि त्याचा जर व्यवस्थित अभ्यास जर कोणी केला तर आपल्याला जा जातकाचा चे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपल्याला कोणी चांगल्या पद्धतीनं सोडवता येतात. कारण ज्या वेळेला आपण चलित मंगळाचा हिशोब करून करतोय त्यावेळेला त्याच्या सम येणाऱ्या अडचणीचा आणि काळ आपण कडे बघत असतोय आणि हा काळ ज्यावेळेला आम्ही बघत असतो त्यावेळेला तो कसा येतोय, का येतोय आणि का आला, आलेला कने जो कनी काळ आहे हा कनी कुठनं कुठपर्यंत कनी तो अडचणीचा राहणार आहे, कुठनं कुठपर्यंत कनी त्याला कनी म्हणजे त्रासदायक होणार आहे, तो कशा पद्धतीनं त्रासदायक होणार आहे हे आपल्याला कनी सांगता येतं. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मग या वेळेला जर आम्ही या पद्धतीने विचार नाही केला तर आत्ता आपण विचार नाही करतोय ते वृषभ लग्नाच्या व्ययातल्या मंगळाचा विचार करतोय. व्ययामध्ये मंगळ आहे, व्ययस्थानामध्ये मंगळ हा कने मेषेचा मंगळ मंगळ म्हणून आला, मग तो कने अश्विनी नक्षत्र, भरणी नक्षत्र, कृतिका नक्षत्र असेल, तो कोणत्याही नक्षत्रामध्ये असू दे, तो चलित मंगळाला कनी कशा पद्धतीनं चलित मंगळ या जातकाला त्रास देणार आहे याचा आपण विचार करून करूया. मंगळ हा कनी काय करतो तर मंगळाचे विचार आपण जर पहिल्यांदा घेतले आणि का त्याची कारणं जर विचार नाही केली तर या कनी कारणांचा चा विचार करत असतेवेळी मंगळ हा ताप येणे, भांडणं होणे, रक्त येणे, पडणे, हाडं मोडणे, लागणे, भांडणं होणे, वादविवाद होणे, कामं अडचणी होणे, चिडचिड होणे, आजारी पडणे, ह्या बऱ्याच प्रकारच्या त्रासाला कधी हा मंगळ मंगळावरनं मंगळाचं भ्रमण कधी कारणीभूत होते. फक्त मंगळावरनं मंगळाचं भ्रमण इतकंच कधी होत नाही, तर मंगळा मंगळाच्या समोर जरी मंगळ आला तरीसुद्धा होते. याच्यामध्ये आणखी एक सिक्रेट पॉईंट आहे जो आत्तापर्यंत कधी कुठला ज्योतिष्य ज्योतिषी गुरुने ह्या एक्सप्लेन केलेला नाही आहे. हा मी पहिल्यांदा कमी करतो. ज्या वेळेला मंगळावरनं मंगळाचं भ्रमण असतं त्यावेळेला म्हणजे ज्योतिषी म्हणतात की बाबा हा एक त्रासाचा काळ आहे. मंगळासमोर ज्यावेळेला मंगळ येतोय त्यावेळेलाही आपल्याला तो विचार मांडला जातोय. पण याच्यामधला सिक्रेट भाग म्हणजे मंगळ हा ज्या वेळेला चलित मंगळ ज्या वेळेला त्याची चलित मंगळाची आठवी दृष्टी चलित मंगळाची आठवी दृष्टी मूळ मंगळावरती पडते. म्हणजे वृषभ लग्नाला जी पडणारी दृष्टी आहे ती कन्या राशीमध्ये आल्यानंतर त्या मंगळाला पडणारी जी दृष्टी आहे ती त्रासदायक होते. हा विचार मात्र आत्तापर्यंत कुणी विचार केलेला नाही. माझ्या ग्रुपवरती मी बऱ्याच वेळेला ही गोष्ट सांगितलेली आहे. रेकॉर्डिंग होतं आहे त्यामुळं आपण ह्या रेकॉर्डिंगमधला हा नाही विचार सांगतोय. मंगळाची त्रास होण्याची जी ज्या घटना आहेत या सर्वसाधारण सारख्याच आहेत, पण मंगळ काय पद्धतीनं त्रास देतोय, मंगळावरनं मंगळाचं भ्रमण ज्यावेळेला होतं त्यावेळेला त्या जातकाला त्रास होणं हा भाग आला, हा एकच पॉईंट आला. पण ज्या वेळेला मंगळा चलित मंगळ वृषभ लग्नाला कन्येला येतो त्यावेळेला तिची आठवी दृष्टी ही मूळ मंग म्हणजे मूळ पत्रिकेतल्या मंगळावरती पडते आणि त्या जातकाला या ठिकाणी त्रास होतो. मग या ठिकाणी ज्योतिषाची खरी कसरत लागते ती कन्येला आल्यानंतर त्या जातकाला त्रास होणार आहे की तुळेला आल्यानंतर म्हणजे मंगळासमोर मंगळ आल्यानंतर त्रास होणार आहे, हा भाग बघणं हे खरेच जात ज्योतिषाची कसरत आली. मग ह्या ठिकाणी फक्त आपण विचार करणी करतोय तो चलित मंगळाचा विचार करणी करतोय. चलित मंगळ तो देखील कुंदयोगामधला मंगळ हा विचार केला जात नाहीये. इथं टाईप्स आल्यात आणि टाईप्समध्ये की नाही सगळं गोंधळ करून घेऊ नका. मंगळ हा कुंदयोगामध्ये असतो, म्हणजे मंगळ मागे पुढे होत असतो कुठल्याही ग्रहामध्ये, आणि त्यावेळेला होणारा जो त्रास आहे त्याचा जो काही टाइम टेबल आहे हे मी वेगळ्या एपिसोडमध्ये की नाही सांगतोय.
ते आजच रेकॉर्डिंग करूया आपण, पण कडे तो भाग वेगळा आहे. आणि निव्वळ मंगळ चाललाय, पुढं चाललाय, तो वक्री होत नाही आहे, अशा वेळेला मात्र मंगळाचा त्रास कशा पद्धतीने होतोय त्याचा विचार ह्या एपिसोडमध्ये आहे. मंगळ ज्या वेळेला मूळ मंगळासमोर मंगळावरून जातोय त्याला त्या जातकाला हमखास त्रास होतोय. हा होणारा त्रास शारीरिक त्रास होतो, मानसिक त्रास होतो, चिडचिड होते, भांडणं होतात, हा एक भाग आला. त्याच्यापेक्षाही जास्त त्रास हा वृषभ लग्नाला कन्येला ज्या वेळेला मंगळ येईल त्यावेळेला त्याला होणारा त्रास जो आहे हा वे जास्त येणारा त्रास आहे. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. मग मंगळ मूळ पत्रिकेमध्ये मंगळ किती अंशावरती आहे आणि चलित मंगळ हा कसा येणार आहे याच्यावरती अवलंबून राहणारा नाही हा भाग आहे, हे लक्षात घ्या. नाहीतर मंगळ कन्येला आल्याबरोबर की नाही तो मंगळ त्रास द्यायला चालू करतो, हे की नाही बरेच जातकांच्या डोक्यामध्ये आता आहे. कारण नेटवरती की नाही मंग म्हणजे कुठलाही ग्रह बदलण्याच्या आधीच बऱ्याच पद्धतीनं नाही त्याचा उहापोह होतो आणि त्यामधनं नाही ॲडव्हर्टाईज होते आणि ही ॲडव्हर्टाईज आपल्याला म्हणजे त्या जातकालाच नाही अशी नाही घेरते की त्याला काय चाललंय आणि कसं चाललंय हे समजत नाही. त्यामुळं इथं हा विचार करणे महत्त्वाचा आहे. तर तो अंशही तितकेच महत्त्वाचे आहेत. अंश इतक्यासाठी महत्त्वाचे आहेत की ती दृष्टी तिथं येणं हे गरजेचं आहे. कधीही ॲक्सिडंट कधी होतो, डॅश झाल्यानंतर ॲक्सिडंट होतो, डॅश होण्याच्या पूर्वी ॲक्सिडंट होत नाही. म्हणजे अंश तितक्या अंशावरती आल्यानंतर, म्हणजे मूळ पत्रिकेतला मंगळ जितक्या अंशावरती आहे तितक्याच अंशावरती चलित मंगळ आला की डॅश होतो आणि बरोबर घटनेला सुरुवात होते. याच्यामध्ये चंद्राचंही की नाही तितकंच महत्त्व आहे. चंद्र हा चलित चंद्र ज्या पद्धतीनं तो चालत असतोय त्या पद्धतीनं होणारा हा त्रास आहे. निव्वळ मंगळावरतीही अवलंबून राहत नाही, हेही लक्षात घ्या. चंद्रावरतीही हा विषय अवलंबून राहतोय आणि चंद्रावरती ज्या वेळेला अवलंबून राहतोय त्यावेळेला याचा काल सर्वसाधारण आपल्याला तीन दिवस नाही काढता येईल. त्याच्यापेक्षा जास्त काळ हा म्हणजे त्रासदायक असत नाही. पण घडलेल्या घटनेचा परिणाम मागे पुढे होईल, पण होणारा त्रास जो आहे हा मात्र तीन दिवसच असतोय. आणि तीन दिवसामध्ये झालेल्या घटना ह्या मात्र बऱ्याच काळ त्याचा नाद येईल इतक्या त्या गंभीर स्वरूपाच्या असतात. ही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं हा नाद किती मोठा आला त्याचा आवाज किती मोठा आला हे समजणं ज्योतिषाला गरजेचं आहे. कारण मंगळाच्या जोडीला, चलित मंगळाच्या जोडीला जर शनीचाही रोल जर असेल तर मात्र ह्या ठिकाणी थोडंसं गंभीरता वाढते. पण इतर कोणताही ग्रह याच्यामध्ये लुडबुड करत नाही. म्हणजे रवी, गुरु, बुध, शुक्र, हर्षल, नेपच्यून, राहू, केतू काहीही गडबड करत नाही. मग आता ह्या ठिकाणी होतंय काय की जर का मंगळ आहे, मंगळाबरोबर राहू आहे किंवा मंगळाबरोबर केतू आहे, मंगळाबरोबर शनी आहे, अशा वेळेला की नाही त्याचा की नाही त्याचा उलटा सुलटा की नाही अर्थ काढला जातो. हा अर्थ की नाही काढू नका. मंगळ राहूचा की नाही काही परिणाम होत नाही, मंगळ केतूचा काही परिणाम होत नाही, मूळ पत्रिकेतल्या मंगळ राहूचा काही परिणाम होत नाही आणि मंगळ राहूने मंगळाचाही की काही परिणाम होत नाही. त्यामुळं याचा की विचार न करता आपण ज्या वेळेला मूळ पत्रिकेतला फक्त मंगळाचा विचार करतोय. आता उदाहरण घेतेवेळी आपण कधी कन्या लग्नाचं घेऊया. आता कन्या लग्नाला जो मंगळ येतोय तो आपण कधी एक व्याहात धरला. आता आपण चतुर्थामध्ये मंगळ धरू. मंगळ कन्या लग्नाला चतुर्थामध्ये मंगळ घेतला आणि हा मंगळ घेतल्यानंतर कन्या लग्नाला मूळ पत्रिकेमध्ये मंगळ चतुर्थामध्ये आहे आणि हा मंगळ म्हणजे अष्टमेश आणि त्याचा अष्टमेश मंगळ हा चतुर्थात आला, म्हणजे त्या जातकाला आईबद्दल होणारा त्रास किंवा त्याच्याने घराबद्दलचा होणारा त्रास, जमिनीबद्दलचा होणारा त्रास या ठिकाणी इथं दिसतो. ज्या वेळेला मंगळावरनं मंगळाचं भ्रमण होणार आहे त्यावेळेला तो मूळ नक्षत्रातला मंगळ असणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे मूळ पत्रिकेमध्ये मूळ नक्षत्रामध्ये मंगळ असेल तर त्याचे परिणाम आपल्याला गंभीर दिसतात. काही ठराविक नक्षत्रामध्ये ज्या वेळेला मंगळ येतो त्यावेळेला त्या मंगळाचा आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने विचार करणे करावा लागतो. स्थानांचा विचार म्हणजे लग्नाप्रमाणे स्थानाचा विचार करणे करावा लागतो. ज्या वेळेला मूळ नक्षत्राचा मंगळ येतो तो बरेच दिवस मूळ नक्षत्रामध्ये मंगळ असतो, पण प्रत्येक दोन तासाला लग्न बदलल्यानंतर त्याचं स्थान बदलतं आणि त्याचं कारकत्व बदलतं. त्यामुळं त्या मंगळाचे जे काही परिणाम आहेत हे परिणाम कमी जास्त व्हायला चालू होतात. चतुर्थातला मूळ नक्षत्राचा मंगळ असेल तर ठीक आहे, त्याचे परिणाम तुम्हाला जास्त दिसतील. हा वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा नाही वादळ आणतो, हे लक्षात घ्या. मग क कन्या लग्नाला ज्या वेळेला वृषभेला मंगळ येईल, म्हणजे वृषभेच्या मंगळाची आठवी दृष्टी ह्या मूळ मंगळावरती पडते, त्यावेळेला त्रास होईल. जर मूळ नक्षत्रामध्ये मंगळ असेल म्हणजे एक अंश ते दहा अंशामध्ये नाही जरी तो म्हणजे तेरा अंशामध्ये चार चरणामध्ये जर मंगळ असेल तर कृत्तिका नक्षत्रामध्ये असलेला जो मंगळ आहे म्हणजे चलित मंगळ हा मात्र नाही या जातकाला त्रासदायक ठरणार आहे. त्याच पद्धतीनं तो मंगळ नाही मिथुनेला येईल, म्हणजे मंगळासमोर मंगळ येईल, त्यावेळेला ही त्याला नाही त्रास होईल. पण हा त्रास जो वृषभेला असताना होणारा जो त्रास आहे त्याच्या मानानं कित्येक पट कमी असेल. या जवळजवळ पंचेचाळीस दोन पन म्हणजे नव्वद दिवस, म्हणजे एक मंगळाचं एका ग्रहात सर्वसाधारण पंचेचाळीस दिवस म्हणजे दोन म्हणजे वृषभेला आणि मिथुनेला नाही नव्वद दिवस सर्वसाधारण. तर यामध्ये तुम्हाला नाही वृषभेला असताना नाही त्रासदायक होईल, पण तोच मिथुनेमध्ये असताना त्रासदायक होणार नाही, हे लक्षात घ्या. ज्यावेळेला धनुला मात्र मंगळ येईल म्हणजे मंगळा मूळ मंगळावरनं मंगळाचं भ्रमण असेल त्यावेळेला मात्र त्या जातकाला त्रास होणार आहे. ह्या मंगळाचा हिशोब करते वेळी माणसाच्या आयुष्यामध्ये सर्वसाधारण त्याचं साठ वर्ष वय जर धरलं, म्हणजे आपण एक हिशोबासाठी साठ वर्ष वय धरलं तर जन्मल्यापासून एक पावणे दोन वर्षाला दोन वर्षाला आपण धरलं तर साठ तीस वेळा भ्रमण होतो. कारण दोन वर्षाला एक पावणे दोन वर्षाला होतं, पण कुंद योगामध्ये की बऱ्याच वेळेला कुंद योगामध्ये असतोय तर तो टाइम बार होतोय, म्हणजे सर्वसाधारण तीस वेळा मंगळाचं भ्रमण होतोय आणि तितक्या काळामध्ये ह्या जातकाला त्रास होतोय. आणि हा होणारा जो त्रास आहे हा त्रास त्या पद्धतीनं तो होत असतोय की त्याची कारणं जी आहेत ही तीस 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 आलेली असतात. कारणामध्ये बदल होत नाही, म्हणजे भांडणं होणं, टेम्परेचर येणं, पडणं, लागणं, म्हणजे हाडं मोडणं, कामं न होणं, चिडचिड होणं, हे जे काही परिणाम आहेत हे परिणाम सेम राहतात. लग्नापर्यंत नाही तुझे एकट्याचे होतील, लग्नानंतर नवरा बायकोचे दोघांचे होतील. त्यामुळं ज्या वेळेला लग्नानंतर नाही मंगळावरनं मंगळाचं भ्रमण एखाद्या म्हणजे जोड जोड्या जोडप्यापैकी एकाच असतंय त्यावेळेला त्यांच्यामध्ये चिडचिड होण्याचे जे प्रमाण असते ते प्रमाण इथं वाढलेलं दिसेल आणि की ते वाढतं.
कन्या लग्नाला धनु राशीला जो असलेला जो मंगळ आहे हा पुढे देखील येणार आहे, म्हणजे एक ते तीस अंशापर्यंत येणार आहे. म्हणजे वृषभेला असणारा जो मंगळ आहे तो आणि मिथुनेला असणारा मंग असणारा मंगळ आहे तो, हा मंगळ या जातकाला त्रासदायक होईल. मग मंगळाची चौथी दृष्टी म्हणून कनी कन्येला आल्यानंतर याची कनी याचा काही त्रास होईल का, तर होत नाही. किंवा चलित मंगळाची कनी दृष्टी म्हणजे मूळ मंगळाची दृष्टी चलित मंगळावरती आठवी दृष्टी म्हणून कोणी याची कर्केला गेल्यानंतर याचा काही त्रास होईल का, तर होत नाही. सेम कुठल्याही लग्नाला हेच गणित आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ह्या ठिकाणी जो मंगळ आहे तो ह्या ठिकाणी या पद्धतीनं आला. आता आपण तिसरं उदाहरण धरत असतेवेळी धनु लग्नाचं घेऊया आणि अष्टमातला मंगळ धरूया. मूळ पत्रिकेमध्ये ज्या वेळेला मंगळ येतो त्यावेळेला मंगळाचे जे काही परिणाम त्या जातकाला भेटणार आहेत हे जातकाचे परिणाम हे भेटणारे परिणाम हे तसे तसे असतात, याच्यामध्ये बदल होत नाही. चलित मंगळ ज्या वेळेला नाही हे काम करत असतोय त्यावेळेला मात्र नाही याचा काही परिणाम त्या ठिकाणी दिसत असतोय आणि तो कसा दिसतो आणि का दिसतो याचा आपण नाही इथं विचार कमी करतोय. ज्यावेळेला अष्टमातला मंगळ आहे त्यावेळेला पंचमेश अष्टमात आहे, वेहेश अष्टमात आहे, या सगळ्या पत्रिका रिडिंगच्या नाही गोष्टी झाल्या आणि त्याच्याप्रमाणे नाही त्याचा अष्टमातला मंगळ आहे आणि अष्टमातला मंगळ मग ह्या ठिकाणी त्याला लागणे, हाडं मोडणे वगैरे हे कणी काम करतोय, बरोबर आहे. मग चलित मंगळ मंगळावरनं मंगळाचं भ्रमण ज्या वेळेला कणी करेल त्यावेळेला त्या जातकाला लागणे लागणे हाडं मोडणे, दुखापत होणे, मग आजारी पडणे, ताप येणे हे प्रकार या ठिकाणी प्रकाशाने नाही तुम्हाला दिसतील. चतुर्थातला मंगळ मात्र नाही काय करेल, जमिनीबद्दलचे प्रॉब्लेम करतील, घराबद्दलचे प्रॉब्लेम करतील करेल, आईबद्दलचे प्रॉब्लेम करेल. पण ह्याच वेळेला अष्टमातला मंगळ मात्र काय करेल, त्याला दुखापतीबद्दल प्रॉब्लेम करेल. आणि हा मंगळ मंगळावर मंगळाचं भ्रमण म्हणजे कर्केला मंगळ ज्या वेळेला येईल त्यावेळेला होणारा प्रकार जो आहे तो ह्या ठिकाणी जास्त दिसेल. आता त्या मंगळाची चलित मंगळ जर धनुराशीला आला, या धनुराशीच्या मंगळाची आठवी दृष्टीने कर्केच्या मंगळावरती आहे धनुलग्नाला, तर धनुलग्नाला कर्केचा मंगळ आल्यानंतर मूळ पत्रिकेमध्ये कर्केचा मंगळ आहे, चलित मंगळ मूळ नक्षत्रामधला आहे, म्हणून त्या जातकाला काही परिणाम होणार आहे का, तर नाही.
मूळ पत्रिकेत ज्या वेळेला मूळ नक्षत्रामध्ये पत्रिका जर मंगळ असेल तर त्या जातकाला त्रास होतो. मूळ पत्रिकेमध्ये कृत्तिका नक्षत्राच्या शेवटच्या भागामध्ये ज्या वेळेला मंगळ असतो त्यावेळेला त्रास होतो. पण निव्वळ तो कोणी कृत्तिका नक्षत्रात आला नाहीतर मूळ नक्षत्रात आला म्हणून कोणी तो त्रास होतोय, त्या पद्धतीचा त्रास होतो का, तर होत नाही. मग तो होणारा त्रास कसा असतोय, तर ज्या पद्धतीनं तुमचा कोणी मंगळ चलित मंगळ जसा कोणी काम करेल तसंच ह्या वेळेला काम करतोय आणि ते सुद्धा तीन दिवसच. तीन दिवसामधला सुद्धा तुम्ही तुम्ही पाठ कणी करत गेला तर सहा तास तुम्हाला कणी काढता येतात आणि सहा तास कणी काढल्यानंतर तुम्हाला याचे कणी हे जी ती तीव्रता आहे ती कणी तीव्रता कमी करता येते. ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मग धनुराशीला कणी आलेला हा जो मंगळ आहे हा मंगळ कणी आपल्याला कणी काय करायला आहे, तर हा धनुराशीचा मंगळ ज्या पद्धतीनं मंगळासमोर कणी मंगळावरती मूळ मंगळावरती तिची आठवी दृष्टी पडली, त्यानंतर मकरेला जाईल त्यावेळेला तिची मंगळासमोर आला. मग धनुराशीचा जो मंगळ आहे तो ह्या ठिकाणी जास्त परिणाम केलेला दिसेल, पण मकरेचा मंगळ ह्या ठिकाणी परिणाम केलेला दिसणार नाही. सांग काय, तो दिसणार नाही. ही त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आपण चलित मंगळ हा कशा पद्धतीनं काम करतोय याचं एक्सप्लेनेशन मी करायला आहे. मंगळावरून मंगळाचं भ्रमण आहे ते देखील तसंच आहे. पंचमात मंगळाला, मेषेला मंगळाला, कर्केवरती कर्केच्या मंगळावरती ही जी चौथी दृष्टी पडली म्हणून होणारा त्रास आहे बिलकुल होणार नाही आहे, बिलकुल होणार नाही आहे. उगीच काही वेळेला बरा प्रचंड पद्धतीनं बाऊ केला केला जातोय. आपण आता लग्नाच्या वेळेला मंगळ बघतोय. लग्न हा एक नाजूक विषय आहे. लग्नाच्या वेळेला ज्या वेळेला आपण मंगळ बघतो त्यावेळेला हा बघणारा मंगळ कशा पद्धतीने बघितला जातो, तर मूळ म पत्रिकेतल्या मंगळावरून मंगळाची चं भ्रमण, मंगळासमोर मंगळ किंवा मंगळाची दृष्टी चलित मंगळा दृष्टी मंग मंगळावरती वेळेला विकीला फोन त्यावेळेला पडणारा जो फरक आहे तो फरक आपल्याला ह्या ठिकाणी दिसतोय.
मूळ पत्रिकेतल्या मंगळावरून मंगळाचं भ्रमण, मूळ पत्रिकेतल्या मंगळावरती शनी म चलित मंगळाची आठवी दृष्टी आणि सातवी दृष्टी अशा वेळेला जर केलेलं लग्न जर असेल तर ते लग्नाला बराच मोठा प्रॉब्लेम येतो. हा माझा अनुभव आहे, हा विषय मी मांडलेला आहे. ओके, धनु लग्न झालं. आता शेवटचं लग्न घेऊया, मीन लग्न. आणि मिनेला आपण जो घेतोय तो मंगळ अकराव्या ठिकाणी मकरेला मंगळ घेऊया. मंगळ मीन लग्न अकराव्या ठिकाणी मंगळ. आता ह्या ठिकाणी उच्चेचा मंगळ आला म्हणून कधी उच्चेच्या मंगळाचे परिणाम आपल्याला कधी दिसता म्हणजे जास्त दिसणार आहेत, कमी दिसणार आहेत, कशी दिसणार आहेत असा विषय असेल तर कधी ह्या ठिकाणी त्याचा विचार कधी करायचा आहे. जर का म मूळ पत्रिकेतल्या मंगळावरून मंगळाचं भ्रमण म्हणजे मकरेच्या मंगळाचं मकरेच्या मंगळावरून भ्रमण ज्या वेळेला होत असतं त्यावेळेला त्या म जातकाला इथं बरोबर त्रास होतो. किंवा मिथुनेला ज्या वेळेला मंगळ येईल त्यावेळेला मूळ मंगळावरती आठवी दृष्टी पडते, त्यावेळेला होणारा त्रास आहे. किंवा कर्केला ज्यावेळेला मंगळ येईल त्यावेळेला तो होणारा त्रास आहे. वेगवेगळी चार लग्न घेऊन मी तुम्हाला उदाहरण सांगितलेली आहेत. मंगळावरनं मंगळाचं भ्रमण, मंगळासमोर मंगळ, मंगळाची आठवी दृष्टी मंगळावरती, या वेळेला जातकाला होणारा जो त्रास आहे हा त्रास त्या पद्धतीनं होतो जी पद्धत एकसारखीच आहे, याच्यामध्ये फरक काही नाही आहे. याच्यामध्ये लागणे, हाडं मोडणे, रक्त येणे, ताप येणे, भांडणं होणे, मनस्ताप होणे, त्यानंतर आजारी पडणे, चिडचिड होणे, कामामध्ये मन न लागणे, डोळे चरचरणे वगैरे हे सगळे जे प्रकार आहेत हे या ठिकाणी घडतात. घडलेली घटना ही तीन दिवसामध्ये की नाही घडते, तीन दिवसच त्रास असतोय आणि तीन दिवस असलेला हा जो त्रास आहे याच्यामध्ये देखील आपल्याला डीप अगदी अभ्यासानं नाही आपल्याला त्याचा नाही सहा तासापर्यंत आपण कणी काढू शकतोय आणि ती घटना कणी आपण चुकू शकतोय. धन्यवाद, नमस्कार.